नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. साधारण 32 वर्षानंतर आज थोर समाजसेवक नथुबा भेगडे पाटील या शाळेचे माजी विद्यार्थी तसेच अनेक शिक्षक ईशा हॉटेल या ठिकाणी आज स्नेहसंमेलनासाठी एकत्र आलेले दिसले. 32 वर्षाचा काळ हा थोडा थोडका नसून अनेक विद्यार्थ्यांना भूतकाळात गेलेला आज पाहावयास मिळाले. कदाचित असे एकमेकांना वाटले देखील नसेल की आपण 32 वर्षानंतर पुन्हा भेटू किंवा त्या शिक्षकांना देखील कल्पना नव्हती की आपण परत भेटून पुन्हा आपल्या माजी विद्यार्थ्यांना काही मार्गदर्शन करू. परंतु अनेक विद्यार्थ्यांनी एकत्र येत साधारण त्याचं नियोजनसुद्धा केलं आणि आज तो कार्यक्रम अगदी थाटात पडला. त्यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी चांगले प्रयत्न देखील केलेत. आज अनेक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित देखील होते. त्यातीलच सचिन काळदंते, नारायण कवितके, योगेश झवेरी, दीपक दाभाडे, कमलेश होनावळे, पिराजी भेगडे, संतोष सुळसे, विशाल फुगे, विजय कुंभार, अनंत टकले, अमित हिरे, संजय मडके, श्याम झवेरी, सोमनाथ खोंड, महेंद्र कसाबी, सागर जाधव, महेंद्र बोराडे, स्वरूप चक्रनारायण, प्रवीण माने, मोहन डांगे तसेच विश्वास गलियत यासारखे अनेक विद्यार्थी देखील त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी शिक्षकांचा तसेच आपल्या शाळेतील गोड असो किंवा कडू असो अशा आठवणी सांगितलेल्या आहेत. मग जे मुख्याध्यापक होते, ज्यावेळेस शिक्षक असताना त्यांनी विद्यार्थ्यांना कसे घडवले याची देखील त्यांनी माहिती दिली. त्यावेळेस Gondke sir, Mane madam, Mane sir तसेच भोसले सर आणि आल्हाट सर हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील भूतकाळातील काही आठवणी सांगितल्या. एव्हाना लोकांना असं वाटत असते की नगरपरिषदेची शाळा म्हटलं तर कसे असावे किंवा शिक्षण कसं असावं, परंतु 32 वर्षाचा काळ लोटलेले जे आज चांगली जी नवीन पिढी आहे, जी आज जे विद्यार्थी होते, परंतु त्यातूनही ते पुढे जाऊन आज एक चांगले यशस्वी नागरिक बनलेत. अनेक विद्यार्थ्यांनी शिक्षकांप्रती प्रेम व्यक्त करत आज जे काय आम्ही उभे आहोत, जे काही घडलो आहोत ते या शिक्षकांमुळेच घडले आहोत असे या ठिकाणी व्यक्त केले.